हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे स्कूलमध्ये सेलिब्रेट केलेले बर्थडे. तर इतर वेळेला काय होतं, जेव्हा स्कूलमध्ये विद्यार्थी वगैरे असतात, आम्हाला जास्त वेळ मिळत नाही, म्हणजे तेव्हा एकदम शॉर्टमध्ये बर्थडे सेलिब्रेट होतो. त्यामुळे एवढं काही शूट वगैरे जास्त घेतले जात नाही. पण आता विद्यार्थी सुट्टीवर गेलेले आहेत, आम्हाला रिझॉर्टमधून थोडासा एक 15-20 मिनटं काढून आम्ही हे सेलिब्रेशन मी शूट केलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे आहे 26 तारखेचं सेलिब्रेशन सावंत मॅडम यांच्या बर्थडेचं. आणि हे अधूनमधून काही झालेले सेलिब्रेशन मी शेअरसुद्धा केलेले आहेत, जे नेहमी व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत असेलच. तर इथे सर्व टीचर्स ओवाळून घेत आहेत बर्थडे गर्लला आणि केक देखील मी केलेला आहे. तो कसा झाला आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. पुढे सुद्धा एक दुसऱ्या टीचरांचा बर्थडे मी शेअर करत आहे, 1 मेला झालेला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कसा वाटला कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लाईकही करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sawant ma'am. Happy birthday to you.
बरवा लावा लावा.
सोडून जावा.
हा. इकडे पोट नाही त्यांना. भरवताना असं क्लिक कर. तोंडाला लाव का?
पकड.
गालाचं दिसतंय.
तुम्हाला काय पाहिजे सांगा, स्पेशल काय पाहिजे तुम्हाला? तर पुढे सावंत मॅडम यांनी दिलेली पावभाजीची ट्रीट आहे.
लोणी घ्या की. हो, द्या, पास करा.
बघू सावंत मॅडम इकडे.
मॅडम लादी बघा, लादी दिसाय पाहिजे, भाभी दिसाय पाहिजे, मॅडम दिसाय पाहिजे.
रील नाही. भाभी काय काय करतायत? भाभी पाव, भाभी आणि बर्थडे गर्ल पाव भाजायचं काम करतायत.
सावंत मॅडम जोरदार बर्थडे बरं का.
एवढ्या टाकल्या भाभीने.
इकडे आमच्या पाटील मॅडम पावभाजी सर्व करतात.
जगताप मॅडम.
ए मुलांना हाय करा.
लोणी पण घ्या की त्या. हो, गरम होतं भाभी.
ते म्हणते पडू नको, जाडी होशील. आधीच लय जाडी.
चमचा कुठे?
सर, काय हवंय तुम्हाला?
भाजी घ्यायची मग कशाचं देऊ? हाय.
आपल्याकडे ड्रोन असेल ना?
सावंत मॅडम, पावभाजी छान झाली.
Thank you.
होय हो.
हॅलो.
तुला देऊ वडापाव? तुला गौरा सर, तुम्हाला पाव?
ती निघा ना मॅडम, ती आवडते.
तुम्हाला काय?
माने मॅडम सर्व करताय ना, इकडे बघा.
तिकडे तडका.
तर आता हे आहे 1 मेचं बर्गे मॅडम यांच्या बर्थडेचं सेलिब्रेशन. ॲक्च्युली त्यांचा बर्थडे असतो 25 मेला, पण आम्ही ॲडव्हान्समध्ये घेतो आहे कारण सर्वजण आता सुट्टीवर जाणार, त्यामुळे आम्ही त्यांचा बर्थडे एकदम लास्टला आहे सगळ्या टीचरांमध्ये, त्यामुळे त्यांचा आम्ही आज घेत आहोत. 1 मेला रिझल्ट ओपन डे असतो आणि मग यांचं बर्थडे सेलिब्रेशन. तर अशा प्रकारे आम्ही दर महिन्याला किंवा दर प्रत्येक टीचरांचा बर्थडे आम्ही घेत असतो.
मे मध्ये बरेच बर्थडे असतात. ॲनिव्हर्सरी लय असतात.
आमची तर अॅनिव्हर्सरी आणि आदितीची बर्थडे एकच आहे.
तृतीयाला पण लग्न होतं.
हो, आता तर काय वर्षभरातच.
मी इथनं हात खाली घेतल्यानंतर काय अर्थ राहील?
करा.
चेरी चेरी.
खावा खावा, काढला फोटो.
हो, तसं करायचं.
काढला.
त्यांच्याकडे.
काढला.
म्हणजे कसं त्यांच्याकडे काय पाहिजे?
थांबा.